हा लोणी डोसा अगदी कापसासारखा मऊसूत आणि एकदम मऊ मुलायम लुसलुशीत होतो. अगदी दोन बोटांनी तोडता येईल असा छान मऊसूत होतो हा. तुम्ही पाहू शकता इथे किती स्पंजी डोसा झालेला आहे आणि त्याचबरोबर इथे डोशाबरोबर लागणारी आपल्याला खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे. चला तर मग याची रेसिपी सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दावणगिरी डोसा, स्पंजी डोसा, लोणी डोसा बनवणार आहोत. कसा करायचा ते पाहूया आता. त्यासाठी आपण सुरुवातीला तांदूळ किती घ्यायचा आहे ते पाहूया. इथे तांदूळ आपण ह्या एकाच भांड्याने मापून घेणार आहोत आणि शाबू आणि उडदाची डाळ ही पण ह्याच भांड्याने मोजून घ्यायची आहे. इथे मी या भांड्याने 3 भांडे तांदूळ घेणार आहे.
मी हे तांदूळ इथे रेशनचं घेतलेलं आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. त्यामुळे आपल्या डोशामध्ये काहीही फरक पडत नाही, जसा व्हायचा तसाच होतो.
हे झालं 3 भांडी हे तांदूळ तुम्ही कोणत्याही मापाने घेऊ शकता. इथे तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा हे मी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. या भांड्याने मी हे तांदूळ मोजून 3 पातेले घेतले. आता आपण यानेच उडदाची डाळ पण घेऊया. ही बघा माझी भाचीमध्ये लुडबुडायला लागलेली आहे. ही उडदाची डाळ ही अर्ध भांडं घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने मोजून घेतलं तर 3 वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. ही शाबू पण आपल्याला हे अर्ध नाही घ्यायचं आहे, पाव वाटी घ्यायची आहे, म्हणजे पाव भांडं घेतलेलं आहे मी हे. पोहे भिजवायचे आहे त्याच्यामध्ये, पण ते नंतर भिजवायचे आहेत. हे आपण एवढं आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि हे 5 तास भिजवायचं आहे आपल्याला. अगोदर हे 3 ते 4 वेळा आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
Tandil tandil kata-kata mangga.
सांडेल सांडेल. हे मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण हे भिजत घालून ठेवूया. हे आता 4 ते 5 तास असंच भिजत ठेवायचं आहे. आता दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळेत आता 2-2:30 वाजलेले आहेत. या वेळेत मी हे भिजत घालत आहे तांदूळ आणि आता हे संध्याकाळी आपण 7-8 वाजता मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे आणि मग सकाळी याचे डोसे बनवायचे आहेत. हे आता असंच ठेवून देऊया आणि परत नंतर भेटूया.
तांदूळ, डाळ आणि शाबू भिजत घालून आपल्याला आता 5 तास झालेले आहेत. संध्याकाळचे आता 8 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि हे पहा, मिक्सरला लावायच्या अगोदर आपण हे पोहे घ्यायचे आहेत. अर्ध पातेले इथे मी पोहे घेतलेले आहेत, हे भिजत घालायचे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर, नंतर पाणी थोडंसं घालून भिजत ठेवायचं आहे. आणि मग हे आपण तांदूळ मिक्सरला लावायला घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये आपण बारीक करताना त्यामधलंच पाणी थोडंसं त्याच्यामध्ये घालून वापरायचं आहे आणि ते मिक्सरला लावायचं आहे. आणि याची पूर्णपणे बारीक पेस्ट करायची आहे. याच्यामध्ये कोणताही जाडसर कणी वगैरे काय राहता कामा नये. इथे पहा, मी एकदम बारीक असं वाटलेलं आहे. या पद्धतीने याची पेस्ट झाली पाहिजे. आपण हे पीठ ओतायला पातेलं घेताना थोडंसं मोठंच घ्यायचं आहे, कारण आपलं पीठ हे फुगतं असं उद्या दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. त्यामुळे हे मी पातेलं पहा मोठंच घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे पीठ सगळं आपण वाटून ओतायचं आहे. आणि हे पहा, पोहे पण आपले तोपर्यंत छान भिजलेले आहेत. हे पण आता आपण असेच वाटून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पण बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही याच्यामध्ये बाकी दुसऱ्या पिठामध्ये ओतायचे आहे आणि हे मिक्स करून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. आणि इथे पहा, दुसरा दिवस आलेला आहे आणि मी सकाळी इथे तुम्हाला अगोदर पीठ दाखवते. जेव्हा हे पीठ आपण मिक्सरला लावून ठेवलं त्यावेळी अर्ध्यापेक्षा कमी होतं या पातेल्यामध्ये. आता पहा, अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे फुगून. आणि या पिठामध्ये बबल्स बघा किती आलेले आहेत. यामुळेच आपलं डोसे सगळे आपले स्पंजी होणार आहेत. याच्यामध्ये आता तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 चमचे मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणताही सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर असं काहीही घातलेलं नाही. इथे मी आता नारळ एक फोडून घेते. अगोदर आपण मस्तपैकी एका ओल्या नारळाची चटणी बनवून घेणार आहोत. ही पाहूया आता कशी करायची. खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण आणि मिरची. मिरची चवीनुसार घालायची आहे आणि हे सगळं घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. ही पण अगदी पेस्ट बारीक करायची आहे, जाडसर वाटायचं नाही, त्याच्यामुळे चव बदलते आपली चटणीची. थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे याची. इथे पहा, मी पेस्ट कशी बारीक केलेली आहे. अशा पद्धतीने आपण खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि याला आता आपण फोडणी तयार करूया. फोडणीसाठी आपण आता इथे 1 चमचा तेल घालायचं आहे आणि जिरं घालायचं आहे, कढीपत्ता आणि इथे मी लाल मिरची 1-2 घातलेले आहेत.
हे भाजून घ्यायचं आणि मग आपण ही पेस्ट केलेली आहे ती गॅस बंद करायचा अगोदर आणि मग पेस्ट केली आपण खोबऱ्याची ती त्या फोडणीमध्ये ओतायची आहे किंवा तुम्ही छोट्याशा पॅनमध्ये फोडणी करू शकता आणि ती खोबऱ्याच्या वाटणामध्ये ती घालू शकता, तसंही केलं तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि थोडीशी अगदी साखर घालायची आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. इथे मी डोशाचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्याला थोडासा गरम झाल्यानंतर पाण्याचा शिंतोडा मारून अगदी सुरुवातीला पुसून घ्यायचं आणि मग तेल थोडंसं लावायचं आणि तेलाने मग परत पुसून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये पळीने डोशाचं पीठ ओतायचं आणि थोडंसं पसरून घ्यायचं. त्याला तुम्ही तेल किंवा तूप किंवा लोणी तुमच्या आवडीप्रमाणे काहीही त्याला लावू शकता. तुम्हाला जर याच पिठाचे जर कुरकुरीत अगदी पेपर डोसे बनवायचे असतील तर हे जास्त पातळ करायचे आणि पसरून घ्यायचे, म्हणजे पेपर डोसा पण तयार होतो याचा. पण मी इथे सगळ्यांना स्पंजी डोसेच बनवलेले आहेत. आमच्या घरी सर्वांना स्पंजी डोसेच आवडतात. तुम्हाला पेपर डोसा बनवायचा असेल तर या पिठाचा तुम्ही बनवू शकता. त्याला तूप किंवा लोणी लावून तुम्ही भाजून घेऊन आपल्या सर्व करू शकता.
या लोणी डोस्याबरोबर बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. तुम्हाला माझा हा स्पंजी डोस्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला
सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ काढून तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. इथे तुम्ही माझा डोसा पाहू शकता किती मस्तपैकी मुलायम स्पंजी झालेला आहे.
अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्हाला मी इथे तोडून पण दाखवते बघा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.